नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, तर आज आम्ही निघालो होतो बोरिवलीला आणि बोरिवलीला आम्ही कशासाठी निघालो होतो हे तुम्हाला लवकरच समजेल. तर ट्रेनची वाट बघत आम्ही बसलोच होतो, कारण आम्ही ठाणा ट्रेननी जाणार होतो. तर तेवढ्यात ट्रेन आलीच आणि ट्रेनमध्ये भरपूर गर्दी असते. ठाणा ट्रेनला तर जास्त करून गर्दी असतेच असते. तरी दुपारचा वेळ होता, 11, 11:30च्या आसपास आम्ही ट्रेनमध्ये चढलो. बसायला पण जागा नाही मिळाली, पण आम्ही तसंच आपलं गेलो. त्यानंतर ठाण्यामध्ये आम्ही उतरलो आणि मग आम्ही निघालो होतो बोरिवलीला. पण आता बोरिवलीला जाण्यासाठी 3 ट्रेन बदलाव्या लागतात, दादर आणि मग दादरमधून परत बोरिवली. त्यासाठी मग आम्ही प्लॅन चेंज केला आणि आम्ही बसने निघालो. बसने निघालो तर बसने 1-1.5 तास गेला आणि मग त्याच्यामध्ये आम्हाला जाम भूक लागली होती, कारण वाजले होते आणि त्यामुळे मग तिथं जेवण केलं आणि मग तिथून आम्ही परत बोरिवली तून रिक्षा घेतली आणि रिक्षाने आम्ही निघालो होतो गोराई बीचला. तर यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की आम्ही कुठे निघालो होतो. तर हो, आम्ही निघालो होतो पॅगोडाला. तर मग तिथून परत रिक्षाने सोडल्यानंतर परत आम्हाला SLBTच्या बोटने जायचं होतं. तर तिथून परत चालत जावं लागत होतं बोटपर्यंत. त्यानंतर मग बोटचे तिकीट्स वगैरे काढले आणि तुम्हाला सांगते 100 रुपये रिटर्न तिकीट होतं. तर तिथं आम्ही गेलो तर बोटमध्ये बघतोय तर अक्षरशः बसायला अजिबात जागा नव्हती, इतकी गर्दी होती. म्हणजे एवढे तिकीट देऊनही तुम्हाला तिथं बसायला जागा मिळत नाही. कशी तरी नंतर बाय चान्स आम्हाला 2 माणसाची जागा मिळाली. मग तिथे आम्ही ॲडजस्ट केलं, बसलो. तर जो शांत वाहणारा बीच होता, बीच म्हणता येणार नाही त्याला, कारण तिथं भरपूर घाण होती. मच्छी वगैरे विकणारी माणसं असतील किंवा त्या पाण्याचा वास असेल, तर एक खाडी टाईपच होतं असं म्हणू शकतो आपण. मग तिथून आम्ही निघालो होतो. तर जसं आमचं डेस्टिनेशन जवळ येतो तशी उत्सुकता होती पॅगोडा बघायची. तर खूप छान पॅगोडा आहे असं लोकांकडून ऐकलं होतं, पण कधी बघितलं नव्हतं. पण आज ती वेळ आली. आणि जसं आम्ही बोटमधून उतरलो तशी जाणाऱ्यांची जेवढी गर्दी होती तशी रिटर्न परत येणाऱ्यांची पण एवढी मोठी लाईन लागली होती. अरे बापरे, ते बघून आम्ही परत तिथून पण परत तुम्हाला पॅगोडापर्यंत चालत जायचं होतं. तिथून आम्ही परत चालत गेलो. तिथं तुमचे तिकीट चेकिंग असतील त्यासाठी लागलेली लाईन असेल, अशा भरपूर काही गोष्टी होत्या. आणि मग जाताना परत आम्हाला दिसतात काही चिंच आणि बोरं, जे की आमचे फेवरेट आहेत आणि ते घेतल्याशिवाय आम्ही पुढे तर जाणार नाहीत. मग ते खात खात आम्ही परत पुढे निघालो होतो. आणि मग असा चालत चालत पुढे जाऊन मग असा हा भव्य दिव्य पॅगोडा तुम्हाला बघायला मिळतो. तर खूप आकर्षक तिथली वास्तू आहे आणि गोल्डन कलर तिथला आपल्याला असा एकदम प्रभावित करतो. त्यानंतर तिथं पण पुढे गेल्यानंतर तुमच्या बॅग चेकिंग असतील किंवा तुमचं चेकिंग असेल की आपण काय वस्तू घेऊन जातोय हे तुमचं चेकिंग होतं आणि त्यानंतर मग तुम्हाला पुढं पाठवलं जातं. आणि त्यानंतर मग ते करून सगळं आम्ही पुढं परत पॅगोडासाठी निघालो होतो. तर पॅगोडा म्हणजे नक्की काय आहे, तर म्हणजे अनेक कड्या असलेला एक बुरुज असतो असं आपण म्हणू शकतो. आणि जास्त करून आपण नेपाळ, चीन, जपान या भागांमध्ये बघू शकतो आणि आपल्या भारतात पण हे आहे.
मुंबईमध्ये बघायला गेलं तर मिनी पॅगोडा आहे जो बेलापूरला आहे आणि मुंबईवरून पुण्याला जाताना हा तुम्हाला उजव्या हाताला दिसतो. आणि जो दुसरा मोठा पॅगोडा जो आहे तो आहे गोराई बीच जवळ. तर हे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर मग थोडंसं 10 मिनटं मौन करण्यासाठी आम्ही बसलो. 10 मिनटं आपलं मन एकाग्र करायचं होतं, कुठेही लक्ष न देता. तिथून बाहेर पडल्यानंतर मग असा थोडंसं गार्डन एरिया तुम्हाला दिसतो किंवा बुद्धांच्या मूर्त्या आहेत ज्या खूप आकर्षित करतात. त्यानंतर एक तिथं छान असा बगीचा आहे जे लहान मुलांना खेळण्यासाठी खूप तिथं खेळणी आहेत. परत झुला आहे, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला तिथं घेऊन जायला आकर्षित करतात. असा सुंदर एक पाण्याचा झरा पण होता आणि बघायला गेलं तर हे लहान मुलांचा झुला होता. पण तिथं गेल्यानंतर आम्ही पण लहान झालो आणि तिथं मस्तपैकी बसून फोटो वगैरे काढले. तिथल्या भिंती, तिथल्या कडा ज्या होत्या त्या इतक्या रेखीव होत्या, म्हणजे ज्यांनी हे बांधकाम केलं असेल त्यांच्या हातामध्ये किती कला असेल हे आपल्याला दिसून येतं. तर त्यांचा गुरुजी निवास पण तुम्ही बघू शकता. हा जो आहे तो गुरुजी निवास आहे. तिथं म्हणजे तिथले जे गुरुजी असतील किंवा ते तिथं राहत असतील. आणि जो हा बाहेरून पॅगोडा जो दिसतो तो एकदम भव्य दिव्य आहे. जो आपण वरून जर बघायला गेलो ना तर अक्षरशः डोळे पाणावतील इतका तो मोठा आहे. तिथले दरवाजे असतील जे म्हणजे त्यांनी जे कोरीव काम केलंय त्याच्यावरचं ते एकदम आकर्षित करण्यासारखं आहे आणि बघण्यासारखी गोष्ट आहे. जर तुम्ही कधी गेला नसेल तर बोरिवलीजवळ गोराई बीच जवळ हे आहे, तुम्ही एकदा नक्की जाऊन भेट द्या. आणि तिथं जी मूर्ती आहे त्याच्यानंतर तिथं जो तुमचा पंजा दिसतो, पंजाच्या एकदम मागच्या साईडला मूर्ती आहे. मूर्तीच्या एकदम मागच्या साईडला तुम्हाला ते पॅगोडाचं टोक दिसेल. तर तो जो नजारा आहे तो एकदम आकर्षित करणारा आहे. त्यानंतर तिथे एक बाहेरच्या साईडला बघायला गेलं तर तिथं अशी एक मोठी घंटा आहे, तर ती पण आम्ही थोडीशी वाजवली, माझ्या भावाने वाजवली. त्यानंतर आमचा हा पिल्लू होता, हा पण ह्यानं पण वाजवली. आणि मग तिथून आम्ही परत घरी यायसाठी रिटर्न निघालो होतो. तर मग येता येता आमचे गोळा वगैरे खाणं असेल किंवा बाहेर तुम्ही बघितलं तर त्याच्या बाहेर असे दोन हत्ती आहेत जे बसलेले त्यांनी दाखवले, तर ते पण खूप छान आहेत. आणि अशा तऱ्हेने आमचा पॅगोडा बघून झाला होता आणि मग आम्ही तिथून परत घरी यायला निघालो होतो. आता येताना पण तुमचं परत रिटर्न तिकीट चेकिंग होतं किंवा तिकीट चेकिंग झालंय म्हणून तिकीट एखादं फेकून देतं, पण असं करू नका, तुम्ही ते ठेवा. त्यानंतर परत लास्टची तुमची बोट असते ती 6 वाजताची असते आणि मग भरपूर जण जाऊन बसले होते. आम्हालाच ॲक्च्युली लेट झाला होता असं आम्हाला वाटलं, पण मग तिथून परत चालत चालत आम्ही बोटपर्यंत गेलो. जाऊन बघतोय तर काय, बोट अख्खी रिकामी होती. म्हणजे येताना आम्हाला बसायला जागा मिळाली नव्हती, पण जाताना आम्हाला जागा मिळाली. आणि त्यानंतर परत अर्धा तास प्रवाशांची वाट बघत आम्ही थांबलो होतो, कारण बोट भरायला टाइम होता. बोट जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत बोट तिथून हलत नाही.
मग काय बसायला जागा मिळाली आणि या सगळ्या गोष्टीमुळे आम्हाला सनसेटचा अनुभव घ्यायला मिळाला. ही एक नंबर गोष्ट झाली. जाताना आम्ही फोटो काढले सनसेटचे, उलट जास्त चांगले आले. आणि मग त्यानंतर असं एन्जॉय करून आम्ही आजचा हा दिवस आमचा सार्थकी लागला असं आम्हाला म्हणता येईल, कारण बुद्धांना वंदन करून आम्ही तिथून निघालो होतो. त्यानंतर आम्ही खूप छान छान फोटोज काढलेले. तर असे काही फोटोज आहेत जे मी इथं टाकलेले आहेत, तर ते तुम्ही बघू शकता. आणि हे बघितल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला. कमेंट करून नक्की कळवा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.